स्वागत केलं मी राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर आणि पक्षप्रवेश केल्यानंतर माझी पहिलीच त्यांची आज भेट होत होतीच आणि त्यामुळे मी त्यांचे आभार मानले की मला आपण संधी दिली नांदेडला त्यांचं पहिल्यांदाच आगमन होत असताना त्यांचं मी या ठिकाणी स्वागत केलं आणि मग जनरली राजकीय परिस्थिती संदर्भात त्यांना माहिती मी त्यांना या ठिकाणी दिलेली आहे त्यामुळे रा, अर्थातच राजकीय चर्चा तर होणारच नांदेडची विद्यमान परिस्थिती जनरली येणाऱ्या आगामी लोकसभेच्या पूर्वतयारी संदर्भामध्ये त्यांना अवगत केलं आहे आपण एकंदर भाजपामध्ये आलात मराठवाडा महाराष्ट्र ही आपल्याकडे बघतोय त्या अनुषंगाने काही बोलणं झालं का काय जबाबदारी पाच मिनिटाच्या बोलण्यामध्ये किती बोलू शकतो माणूस मुद्दा एवढाच आहे की त्यांचं येत असताना स्वागत आपल्या जिल्ह्यात मी करणं ह्याला एक वेगळं माझ्या दृष्टीनं महत्व आहे आणि मग त्यांचं स्वागत करणं कसं येतलं आणि पाच मिनिटं त्यांना एक साधारण हिदभूजबाई झाली त्यांची भेट झाली मागणी वगैरे